हा, अरे बाप्पा, आली तू? कसं राहिलं संक्रांत? हो ना, आली ना. काय कंदळल्या राहते रे बाया एक नंबरच्या. खरंच एवढा दूर होतं त्या बाईचं घर, मला तर पेट्रोल नाही परवडलं. नाही तर काय? अरे काही म्हणा, तिकडं नाही का चंद्रावर फ्लॅट घेईन लोक आणि तिकडं सूर्यावरही जाईन, पण बायाचे संक्रांतीचे वाणाचे आयटम काही बदलत नाही. तेच पाय ना, काय दिलं तर ह्या दिला पचकला कंगवा आणि हे दिली सडली डब्बी. नाही तर काय, तर वापरत नाही ना फापरत नाही आपण, तरी बाया थेच देत राहते, थेच देत राहते. बरं गेलं नाही तर फुगते मोठ्या. हो ना, तर काय तर आमचं तिकडं बम पैसा उडवून राहिले त्या दारूत, पण बाया पाहा ना, याच्यातून पैसा कापन, त्याच्यातून पैसा काटन. एखाद्या माणसाला 50 रुपयाची दारू पाजली तर तो वर्षभर गोड बोलते, पण ह्या एवढ्या तिळा गुळाचे लाडू देऊ नाही बाया ढंगाच्या बाई सुधरत नाही. थेसवान थेसवान थेसवान. बरं जाऊ दे, मी का म्हणतो, येतो म्हणलं. हा, आता कुठं चालली? त्या शिंदेबाईच्या इथं तिळगुळाचा कार्यक्रम आहे. आता काय करता, इच्छा तर नाहीये जायची, पण जाव नाही तर बाया फुगतेत ना, बोलत नाही ना काही नाही, वर्षभर आली नाही म्हणून माय इथं. हो ना, जातो मी जराशी.